अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करू. चैत्र नवरात्र सुरू झालेलं आहे आणि चैत्र नवरात्रला प्रत्येक दिवस अतिशय महत्त्वाचा आणि खूप आपल्यासाठी फलदायी असणार आहे. ह्या दिवसामध्ये आपली कुलदेवता सूक्ष्म रूपात वास करत असते. ज्या ज्या घरात दुर्गा सप्तशती पाठ चालू आहे, ज्या ज्या घरामध्ये आई भवानीची, आई जगदंबेची सेवा सुरू आहे, त्या घरामध्ये माता ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. मग आपण केलेली प्रत्येक सेवा ही पूर्ण पूर्णपणे फलद्रूप होत असते. ह्याचबरोबर आता पाच एप्रिलला म्हणजे शनिवार ह्या दिवशी आहे अष्टमी, जी प्रत्येक महिन्याला अष्टमी येत असते, पण आता चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र ह्या दिवसांमधली अष्टमी ही विशेष असते आणि ती खूप महत्त्वाची समजली जाते. मग ह्या अष्टमीला आपल्या घरात अन्नधान्य वाढीस लागावं, त्याचबरोबर वाईट शक्ती, वाईट नजर, वाईट बाधा, कुठल्याही प्रकारचे दोष आपल्या घराला लागू नये ह्यासाठी आपल्या घरात हे एक यंत्र लावायचं आहे. बऱ्याच महिलांना माहितीही असेल, कारण की केंद्रामध्ये आजकाल बऱ्याच महिला लावतात, पण ज्यांना माहितीच नाही आहे ते यंत्र काय आहे, कसं लावायचं, ते यंत्र तुम्ही जर पहिलं लावलेलं असेल तर त्याचं काय करायचं. आणि अजून एक दुर्गाष्टमीचा अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चैत्र नवरात्र सुरू असल्यामुळे ह्या अष्टमीला अतिशय महत्त्व आहे. आपल्याकडून जर दुर्गा सप्तशतीचा पाठ होत नसेल किंवा बघा, तर तुम्ही आवर्जून आवर्जून ह्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच महिलांना आहे ना, एकतरी ना म्हणजे ज्या महिलांना ना स्वतःच्या पायावर उभं राहायची खूप इच्छा असते, मग त्यांनी कमीत कमी लक्ष्मी अष्टकमचे रोज बघा, नवरात्र असेल किंवा नसेल तरीही रोज अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळेस पठण करायचं आहे, सोळा वेळेस श्री सूक्त पठण करायचं आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत कृपा करेल आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सुद्धा कृपा लाभेल. आता ह्या दिवशी आपल्याला सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे चौसष्ट योगिनी यंत्र. बघा, ते चौसष्ट योगिनी यंत्र एवढं लांब असतं, ते घेऊन यायचं आहे. केंद्रामध्ये ते मिळतं, सहजरित्या मिळून जाईल तुम्हाला. आणि दुर्गा दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला ते आपल्या उजव्या हातात ठेवा, म्हणजे देवासमोर ठेवायचं आहे, महाराजांपुढे ठेवायचं आहे. त्याच्यावर हळद, कुंकू, अष्टगंध, धूप, दीप, फुलं अर्पण करून आपल्याला त्याची पूजा करायची आहे. आता धूपदीप ओवाळून झाल्यानंतर आपल्याला ते उजव्या हातात घ्यायचं आणि त्याच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माळी जप करायच्या आहे. लक्षात ठेवा, अकरा माळी जप करायच्या आहे, शांतपणे करायच्या. दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. हे झाल्यानंतर मग आता आपण जेव्हा हे मंत्र झाल्यानंतर मुख्य दरवाजा बघा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे बघा तो लाव त्या ठिकाणी आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेरून, म्हणजे आपण घरात जेव्हा प्रवेश करतो ना, दरवाजा उघडतो, कडी उघडतो आणि मग घरात प्रवेश करतो, म्हणजे दरवाजाच्या बाहेरून आपल्याला हे चिटकवायचं आहे. जर तुम्ही पहिला लावलेला असेल तर ते काढा, स्वच्छ धुवा, त्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करा जशी मी आत्ता सांगितली, त्यावर अकरा माळी जप करा आणि मग पुन्हा हे करा. बघा आता हे जे यंत्र आहे त्याचा आपण नेहमी वारंवार या सेवेचा वापर करत असतो, तसं तसं त्याचा प्रभाव कमी होत असतो. मग आपल्याला वेळोवेळी जे चैत्र नवरात्र असेल, शारदीय नवरात्र असेल, ते अष्टमीच्या वेळेस आपल्याला त्याची वेळोवेळी पूजा करायची असते आणि पूजा करून ते पुन्हा चिटकवून द्यायचं असतं. त्याचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात होतो महिलांनो. बघा मला तरी वाटतं एक ज्या काही महिला करत असेल त्यांना तर माहितीच असेल, पण खरंच त्याचा खूप जास्त प्रभाव होतो. एकदा तुम्ही लावून बघा. आता हे कशासाठी लावायचं? बऱ्याच व्यक्ती ना आपल्या घरात येतात जातात, आपल्याला माहिती नसतं की समोरची व्यक्ती कोण आहे, काय कशी आहे, तिच्या मनात आपल्याविषयी चांगले आहे का वाईट विचार हे माहिती नसतं. आणि आपण हे बघू आपल्याला काहीच नाही, तोंडावर सगळे गोड बोलतात पण आतमध्ये काय काय माहिती नसतं. कुणाचाही नजर बाधेचा दोष आपल्या घरात होऊ नये, वाईट बाधा घरात येऊ नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात की ते आपल्या घरात त्याचा वाईट परिणाम करू नये. आणि त्यामुळे बघा घरात कोणी अशी व्यक्ती आली का तिचं ना घरात लगेच चिडचिड कटकट, आपले चांगलं चाललेलं असलं का तुमचं ते लगेच वाईट चालायला लागतं, भांडणं सुरू होत असतात विनाकारण, कशात ना कशात, जेवताना बसले की ताटावरनं उठणं वगैरे खूप गोष्टी घडत असतात. ह्यासाठी चौसष्ट योगिनी यंत्र हे दुर्गाष्टमीला लावणं तेवढंच अत्यंत प्रभावी आहे. आता आपण बघा ना महालक्ष्मी अष्टकम वाचतो, बऱ्याच महिला म्हणतात का ताई आम्हाला वेळ नाही आहे. मग वेळ नाही आहे, मी एक सांगू का, एकदा आपण हा उपाय करून बघूया ना, महालक्ष्मी अष्टकम हे वाचून बघूया. बघा काय होतं ना, एकदा वाचून बघा. जे कोणी आता ज्यांना करायचं आहे त्यांनाही आणि ज्या संसारी जीवनात असतात प्रत्येक महिलांनी मला तरी वाटतं आपल्या नित्यसेवेमध्ये ना एकदा तरी महालक्ष्मी अष्टकमचं वाचन करावं. बघा महालक्ष्मी अष्टकम हे खूप सुंदर आहे, अगदी एक मिनिटभर लागतो वाचायला. कमीत कमी दुर्गाष्टमीच्या निमित्ताने, चैत्र नवरात्राच्या निमित्ताने आपल्या घरात त्याचं पठण तरी करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बघा ना आता हे जे महालक्ष्मी अष्टकम आहे त्या अष्टकमचं सुरुवातीच्या ज्या आठ ओव्या असतात त्या आठ ओव्या ह्या पूर्णपणे आपल्याला पंधरा वेळेस वाचायच्या आहेत. आता मी अकरा वेळेस सांगितलं, मग आता तुम्ही अकरा वेळेस करणार असाल तर सोळा वेळेस करणार असाल तर कसं करायचं? तर आता मी सोळा वेळेस सांगते, पंधरा वेळेस संपूर्णपणे वाचायचं आणि जे आठपर्यंत आपल्याला पंधरा वेळेस आठ ओवीपर्यंत वाचायचं आणि सोळाव्या ओवीला संपूर्ण वाचायचं, कारण की आठ ओवीनंतर हे संपूर्णपणे फलश्रुती आहे. आणि याचा अनुभव घेऊन बघा महिलांना, खरंच खूप सुंदर येईल बघा.
काय ना खरंच खरंच खूप चांगला अनुभव येतो म्हणून ते सांगते. आणि ह्याचबरोबर अजून एक उपाय मी सांगते तुम्हाला. आपल्याला लवंग घ्यायची बघा, लवंग घ्यायच्या, त्या लवंग आपल्याला आहे ना छानपैकी फुल असलेलं असतं बघा, फुल असतं समोर, त्या फुल असलेली घ्यायची, तुटलेली किंवा फुटलेली, किडलेली, अर्धवट ही पण लवंग घ्यायची नाही. आता आपण नेहमी शारदीय नवरात्रामध्ये लवंगांचा हा उपाय करीत असतो, तसंच आपल्याला हा करायचा. आता आपल्याला ह्या लवंग ज्या घ्यायच्या आहेत त्या काय करायच्या आहेत, श्रीयंत्र असतं बघा, श्रीयंत्रावर आपल्याला एक एक लवंग, तुम्ही सोळा लवंग घ्यायचे आहेत, सोळा लवंग, एक लवंग घ्यायची, त्यावर तुम्ही श्रीसूक्त म्हणा किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणा, आणि ते आपल्याला आपल्या बघा ना ते आपल्या श्रीयंत्रावर व्हायचे आहे, अर्पण करायचे आहे. आता तुम्ही प्रत्येक वेळेस एक लवंगावर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ते अर्पण करायचं, अशी सेवा आपल्याला रुजू करायची. आता ह्या सोळा जेव्हा लवंग एक व्हायची, दुसरी व्हायची, दुसऱ्या वेळेस पण आपल्याला महालक्ष्मी अष्टकम किंवा तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकतात, तिसऱ्या वेळेस पण म्हणायचं आहे, असं प्रत्येक सोळा वेळेस म्हणायचं आहे. आता ह्या लवंगांचं काय करायचं, छोटंसं लाल वस्त्र असतो, त्या छोट्याशा लाल वस्त्रामध्ये आपल्याला ते सगळ्या लवंग घ्यायच्या, ते बांधायच्या आणि तुम्ही जिथे व्यवसाय करता, समजा व्यवसाय हा छोटा किंवा मोठा नसतो, व्यवसाय कशाचाही असू द्या, तुम्हाला तिथे त्या ठेवून द्यायच्या आहेत. बघा जर म्हणजे आपण म्हणतो ना की व्यवसाय काहीही असो, तुमचं ब्युटिक असो, लाईक तुम्ही मेडिकल असो किंवा कुठलाही शॉप असो, तुम्ही तिथे ठेवून द्यायचे आहेत. ह्या आपण तिथे देवपूजा करतो ना, तिथे तुम्ही ठेवून द्यायचे आहेत. आता खूप चांगला आणि प्रभावी उपाय आहे. आता लवंगच का, लवंग ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि प्रिय वस्तूंमध्ये तिला आपण जेव्हा याचं लवंगांचं अर्चन करतो तेव्हा तिला अधिक प्रिय असणारी ही वस्तू, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम किंवा श्रीसूक्त हे स्तोत्रसुद्धा तेवढेच प्रिय आहे. म्हणून आपल्याला अशा पद्धतीने तिची एक सेवा करायची आहे. दुर्गाष्टमी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून ह्या दिवशी महिलांना कृपा कृपया श्री सुक्ताचं आपल्याला पठण करून महालक्ष्मी म्हणजे मा श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करायला विसरू नका. श्रीसूक्त म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. शेवट फलश्रुती घ्या, हे कुंकू तसंच ठेवा, नंतर काढा, पण हे कुंकू कृपया करून कुणालाही देऊ नका. आपण तयार केलेलं हे कुंकुमार्चनचं कुंकू आपणच रोज आपल्या कपाळी लावा, एखाद्या डबीत भरून ठेवा. याच्यामुळे कुलदेवतेचा आणि माता लक्ष्मीचा सुद्धा खूप आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. परिस्थिती खूप चांगल्या प्रकारे सुधारत असते. ह्याच पद्धतीने आपल्या घरात देवीचा टाक असतो, तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणत एक एक लवंग तिच्यावर सुद्धा अर्पण करून हे सोळा लवंग अर्पण केल्यानंतर आपण ह्या सोळा लवंगा आपल्या घरात जसं पहिलं सांगितलं लाल पोटलीमध्ये तयार करायचे आणि ती आपल्या तिजोरीत ठेवायचे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. लक्षात ठेवा, ह्या दिवशी कुंकुमार्चन, दुर्गा सप्तशती पाठ, महालक्ष्मी अष्टकम, लवंगांची सेवा आणि दुर् दुर्गाष्टमीच्या याच्यावर आपल्याला चौसष्ट योगिनी यंत्र हे सगळं लावायचंच आहे, ही सगळी सेवा करायचीच आहे. आणि त्याचबरोबर आपण जे काही आत्ताही ठेवू ते जर शारदीय नवरात्राच्या वेळेस लवंग कधी खराब होत नाही, मग तुम्ही शारदीय नवरात्राच्या वेळेस काढायचं असेल तर काढू शकतात, नसेल तर तुम्ही तुम्ही शारदीय नवरात्राला म्हणजे असं त्यावेळेस पहिली काढून टाकायची आणि ही नवीन तशीच राहून द्यायची, तेव्हा तुम्ही नवीन करू शकतात. नवीन ठेवू नवीन करायची आहे आणि जी पहिली असेल ती काढून टाकायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे, याचा खूप चांगला अनुभव येतो. तर आवर्जून आवर्जून मैत्रिणींनो ही सेवा करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आणि आई जगदंबेच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.